राज्याच्या राजकारणात अलीकडे एक शब्द सर्वाधिक ऐकायला मिळतोय. हा शब्द आहे फेक नेरेटिव्ह. या शब्दाचा महायुती एखाद्या शस्त्राप्रमाणे वापर करत आहे. विरोधक जनतेला भ्रमित करत असल्याचा सत्ता पक्षानं आरोप केलाय. नागपुरात सोलार प्लांट बसवणारी कंपनी गुजरातला जाणार असल्याच्या media रिपोर्ट्स नंतर विरोधक आक्रमक झाले. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सरकारही आक्रमक झालं. या विषयावर खुद्द मुख्यमंत्र्यांनीही आपली भूमिका मांडत विरोधक खोटं बोलत असल्याचा आरोप केला. फेक नॅरेटिव्ह या इंग्रजी शब्दाचा वापर सध्या राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात केला जातोय. या शब्दाचा मराठीत साधा अर्थ आहे खोटी गोष्ट. लोकसभा निवडणुकीनंतर सत्ताधारी महायुतीचे नेते या शब्दाचा जास्त वापर करत आहेत. या शब्दाचा वापर नागपुरातून गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा केला. सरकार आजकाल विरोधकांच्या जवळपास प्रत्येक आरोपावर प्रत्युत्तर देताना हा शब्द वापरत आहे. नागपुरात गुंतवणूक करणारी कंपनी गुजरातला जात असल्याच्या एका media रिपोर्टवरून गुरुवारी या शब्दाचा पुन्हा वापर करण्यात आला. या रिपोर्टनंतर विरोधक आक्रमक झाले. त्यानंतर कंपनीनं आपलं स्पष्टीकरण दिलं. मग काय, विरोधक फेक नेरेटिव्ह करून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनीही केला.
है, विपक्ष का एक ही एजेंडा है, झूठ बोलना, झूठा नैरेटिव फैलाना. अभी इंडस्ट्री दूसरे जगह जा रहे बोले. कल ही हम सेमीकंडक्टर के एक इंडस्ट्री का ओपनिंग किया और सेमीकंडक्टर हमारे पास आ रहे हैं. हमारे पास सोलर इंडस्ट्री आ रही है, ऑटोमोबाइल इंडस्ट्री आ रही है, इलेक्ट्रिक व्हीकल इंडस्ट्री आ रही है. 5 लाख करोड़ के एमओयू साइन हो चुके हैं. पिछले एक महीने में 2 लाख करोड़ के एमओयू साइन हुए. स्टील इंडस्ट्री आ रही है. अभी ये तो छोड़ो, गढ़चिरौली तक में, गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट में भी इंडस्ट्री जा रही है. इसका मतलब है कि ये हमारा राज्य जो इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हुआ है, क्योंकि केंद्र और राज्य सरकार एक विचार के सिमिलर विचारधारा के होने की वजह से वहाँ से सपोर्ट मिलता है और इसलिए ये सब फेक नैरेटिव फैलाने का काम ये विपक्ष करते हैं.
शुक्रवारी wardha इथं पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुरुवारी सायंकाळीच नागपुरात पोहोचले. दरम्यान विमानतळावर पत्रकारांशी बोलताना लाडकी बहीण योजनेवरून विरोधी पक्ष आणि काँग्रेसच्या भूमिकेवर मुख्यमंत्र्यांनी जोरदार हल्लाबोल केला आणि या आरोपांमध्ये सुनील केदार यांचाही उल्लेख केला.
काल सुनील केदार काँग्रेसचे आमदार काय म्हणाले, आम्ही सरकारमध्ये आल्यावर लाडकी बहीण बंद करू म्हणून. हे सगळे बदनाम, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला बदनाम करून ते कोर्टात जाणं, कोर्टाने त्यांना फटकारलंय मुंबईच्या हायकोर्टाने. आणि म्हणून या योजना एकीकडे डेव्हलपमेंट एकीकडे योजना आम्ही करतोय, त्यामुळे हे यांच्यावर कोणी लोक विश्वास ठेवणार नाही.
मुख्यमंत्री एवढ्यावरच थांबले नाहीत. राज्याच्या राजकारणापासून पुढे जात त्यांनी राष्ट्रीय मुद्द्यांनाही हात घातला. जम्मू काश्मीरमधील निवडणुकादरम्यान कलम 370चा मुद्दा पुन्हा तापलाय. कलम 370 हटवल्यानंतर तेथील स्थितीत झालेल्या बदलांचा संदर्भ देत विरोधकांना देशाला जुन्या स्थितीत परत न्यायचंय का, असा सवाल देखील शिंदे यांनी उपस्थित केला.
370 कलम हटवून काय करणार तुम्ही? परत बॉम्बस्फोट घडवणार मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट घडवणार? त्यांच्या जे 370 कलम हटवणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोण घालतो, कोण त्यांच्यासोबत आहे? आणि म्हणून या ठिकाणी जे दहशतवाद परत आणण्याचं हे बॉम्बस्फोट जे घडवण्याचं पाकिस्ताननी दहशतवाद्यांनी काम केलं, आज 370मुळे आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी 370 कलम हटवला. आज देशामध्ये सगळ्यांमध्ये आनंद आहे, परंतु हे सगळे जे काय उद्योग करतायत.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सत्तापक्ष आणि विरोधक एकमेकांवर हल्लाबोल करतायत. लोकसभेत मिळालेल्या अनुभवानंतर सत्तापक्ष मात्र विरोधकांवर फेक नेरेटिव्ह शब्दाचा वापर करून सातत्यानं हल्लाबोल करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मिथुन आदमनेसह दिव्येश द्विवेदी, UCN news, Nagpur.